Republican Party of India Athawale गटाच्या बुलढाणा जिल्हाध्यक्ष निवडीकरिता शासकीय विश्राम भवनात तेवीस सप्टेंबर रोजी आयोजित बैठकीत दोन गटामध्ये तुफान हाणामारीची घटना घडली. दुपारी तीन वाजेच्या सुमारास झालेल्या या बैठकीत पक्ष निरीक्षकांसमोर वाद उफाळून हिंसाचारात रूपांतरित झाल्याने पोलिसांना वेळीच हस्तक्षेप करावा लागला. ही घटना विश्राम भवनातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बुलढाणा जिल्हाध्यक्ष पदाच्या निवडीकरिता आयोजित या बैठकीत पक्षाने संभाजीनगर येथून बाबूराव कदम आणि सुधाकर तायडे यांना निरीक्षक म्हणून पाठविले होते. इच्छुक उमेदवारांमध्ये शरद खरात, विजय मोरे, पठाण सर, राजू साबळे, सतीश बोर्डे आणि संजय वाकोडे यांचा समावेश होता. उमेदवारांच्या समर्थकांमधील तीव्र स्पर्धेमुळे बैठक सुरू होताच नारेबाजीला सुरुवात झाली. आपापली बाजू मांडण्याच्या प्रयत्नातून शाब्दिक वाद विकोपाला गेला आणि काही वेळातच दोन गटामध्ये हातापायी आणि वस्तूच्या भिरकावणीतून तुफान हाणामारीला सुरुवात झाली. खुर्च्या, टेबल आणि इतर वस्तू एकमेकांवर फेकण्यात आल्या, ज्यामुळे परिस्थिती अनियंत्रित झाली. घटनेची माहिती मिळताच बुलढाणा शहर पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी लाठ्या हवेत भिरकावून आणि कार्यकर्त्यांना पिटाळून परिस्थिती नियंत्रणात आणली. काही जण जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे, परंतु अद्याप कोणतीही अधिकृत तक्रार नोंदविली गेली नाही. वातावरण शांत झाल्यानंतर पक्ष निरीक्षकांनी पुन्हा बैठक घेतली आणि सर्व उमेदवारांची मते ऐकून घेतल्यानंतर निर्णय राखीव ठेवत ते संभाजीनगरकडे रवाना झाले. या घटनेमुळे रिपाइं आठवले गटाच्या एकजुटीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. रामदास आठवले यांच्या नेतृत्वात दलित समाजाच्या हक्कासाठी लढणाऱ्या या पक्षाच्या जिल्हास्तरीय निवड प्रक्रियेत पक्षाची प्रतिमा डागाळण्याची भीती व्यक्त होत आहे. स्थानिक कार्यकर्त्यांनी उमेदवारीच्या स्पर्धेत पैशाच्या लुटीचा आणि गटबाजीचा आरोप केला आहे. पक्षाने कठोर भूमिका घेऊन हे वाद मिटवावेत, अन्यथा येत्या निवडणुकावर याचा परिणाम होऊ शकतो, असे मत कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. घडलेल्या हाणामारीत सहभागी असलेल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यावर पक्ष नेतृत्व काय कारवाई करेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. या घटनेचा बुलढाणा शहर पोलिसांनी आता तपास सुरू केला आहे. पक्ष नेतृत्वाकडून याबाबत स्पष्टीकरणाची अपेक्षा आहे. या घटनेने बुलढाण्यात मात्र राजकीय वातावरण ढवळून निघाले, हेही मात्र तितकंच खरं.